श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण करोत, एवढीच स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की बघा, आपल्या घरामध्ये कधी कधी बघतो आपण की लाल मुंग्या निघतात, कधी काळ्या मुंग्या निघतात, परंतु ह्या ज्या मुंग्या आहेत तर यांचं काय शास्त्रीय कारण आहे, म्हणजे ह्या मुंग्या आपल्याला काय संकेत देत असतात, तर त्या संदर्भात आजचा हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ खूप असा महत्त्वाचा आहे आणि तो मी अगदी थोडक्या भाषेत सांगायचा प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि जे कोणी चॅनलवरती नवीन असतील तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनला क्लिक करा, कारण जे येणारे नवीन व्हिडिओ आहेत तर त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला लगेच मिळून जाईल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्या घरामध्ये लाल मुंग्या निघतात, कधी काळ्या मुंग्या ह्या निघत असतात, परंतु ह्या मुंग्या आहेत तर हे आपल्याला काय संकेत देत असतात. आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आजूबाजूला भरपूर प्रमाणामध्ये मुंग्या पाहायला मिळत असतात. मुंग्यांना आपण लहान जीव समजत असतो आणि आपल्या आजूबाजूला मुंग्या दिसल्या की आपण त्यांच्याकडे दुर्लक्षच करतो, परंतु मुंग्या या सुद्धा आपल्या जीवनामध्ये काही ना काही संकेत हे दर्शवत असतात. यांच्या येण्याने आपल्या जीवनामध्ये सुद्धा काही हालचाली होत असतात. वैज्ञानिकांनी सुद्धा हे सिद्ध केले आहे की मुंगी आपल्या वजनाच्या 6 पट कार्य करू शकतात आणि ते एकमेकांशी संवाद सुद्धा करतात. कोणतेही काम करत असताना तत्परतेने पुढे असतात. म्हणजे मुंग्या नेहमी भविष्याचा विचार करून अन्नधान्य पदार्थाची साठवणूक करून ठेवतात आणि जेव्हा भविष्यात बिकट परिस्थिती निर्माण होते तेव्हा या पदार्थाचा उपयोग करतात. मुंग्या आपल्या आजूबाजूला जर एखादा कीटक, पतंग, अळी मेलेले असतील तर त्यांचे सेवन करून आपला आजूबाजूचा परिसर देखील स्वच्छ करत असतात. मुंग्यांमुळे बघा आपल्याला भविष्यात धन येण्याचे व धन जाण्याचे संकेत सुद्धा प्राप्त होत असतात. तर आपल्या जीवनामध्ये आपल्या आजूबाजूला अनेक मुंगी आपल्याला पाहायला मिळतात. मुंग्या त्यांच्या वागणुकीमधून आपल्याला काहीतरी संकेत सांगण्याचा प्रयत्न करत असतात, परंतु हे संकेत ओळखण्याची आपली कुवत नसल्याने आपल्याला ते संकेत आहेत तर ते समजत नाही. जर तुमच्या घरामध्ये देखील जर काळ्या मुंग्या असतील आणि त्या काळ्या मुंग्या एका सरळ रेषेत मध्ये चालत असतील तर याचा अर्थ तुम्हाला धनप्राप्ती ही होणार आहे. धन वेगवेगळ्या मार्गाने तुमच्या घरामध्ये येणार आहे. अचानक तुमच्या घरामध्ये सुख, शांती, वैभव नांदू लागणार आहे. आपल्या घरामध्ये जर अचानकपणे काळ्या मुंग्या दिसू लागल्या तर हे समृद्धीचे प्रतीक मानले जाते. या मुंग्या आपल्यासोबत सकारात्मक ऊर्जा घेऊन येतात.
त्याचबरोबर ज्या घरामध्ये काळे मुंग्या आपल्याला पाहायला मिळतात त्या घरामध्ये माता महालक्ष्मी सुद्धा प्रवेश करत असते. परंतु याचा देखील अर्थ असा नाही की या मुंग्या आपल्याला घरात तशाच ठेवायच्या आहेत, परंतु आपल्याला या मुंग्या मारायच्या सुद्धा नाही. त्यासाठी आपल्याला एक उपाय देखील करायचा आहे. म्हणजे बघा, एक गुळाचा खडा घेऊन आपल्याला घराच्या बाहेर जाऊन आपल्याला ठेवायचा आहे आणि गुळाच्या वासाने या मुंग्या तेथे येतील आणि आपल्या घरातून निघून जातील. जर हे कार्य करताना आपण लाल रंगाचे वस्त्र अंथरून माता महालक्ष्मीचे नामस्मरण मनामध्ये करता करता हा उपाय केला तर माता महालक्ष्मी तुमच्यावर लवकर प्रसन्न होईल. आपल्या घरामध्ये काळ्या मुंग्या येतात, त्याचप्रमाणे लाल मुंग्या सुद्धा आपल्या घरामध्ये प्रवेश करत असतात. आपल्या घरामध्ये लाल मुंग्या दिसत असेल तर याचा अर्थ आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा निर्माण होणार आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये व तुमच्यावर भविष्यात कर्ज होण्याची सुद्धा शक्यता असते. याच्या येण्याने तुमच्या व्यापार व्यवसाय किंवा तुमचा उद्योगधंदा असेल तर त्याच्यामध्ये नकारात्मकता येण्याची शक्यताही जास्त प्रमाणात असते आणि परिणामी तुमच्यावर दारिद्र्यता होऊ शकते. या घरामध्ये अचानक लाल मुंग्या प्रवेश करतात त्या घरामध्ये दारिद्र्य सुद्धा प्रवेश करते. परंतु या मग मुंग्यांना सुद्धा आपल्याला मारायचं नाही. यासाठी आपल्याला एका कपड्यामध्ये कणकेचा गोळा घ्यायचा. याच्या कणकेच्या गोळ्यामध्ये साखर टाकून हा गोळा आपल्याला दरवाजाच्या बाहेर काढायचा आहे. याकडे मुंग्या आकर्षित होऊन आपल्या घराच्या बाहेर आपोआप निघून जातील. तसेच लाल मुंग्या घरामध्ये अचानक प्रवेश केल्याने आपल्या घरामध्ये वाद कटकटी निर्माण होतात, भांडणं होऊ लागेल आणि त्याचबरोबर आपल्या घरातील व्यक्तीही आजारी सुद्धा पडण्याची शक्यता असते. लाल मुंग्या कशा आपल्या अपयशाला कारणीभूत असतात, त्याचप्रमाणे काळ्या मुंग्या आपल्यासाठी महत्त्वाच्या भूमिका बजावत असतात. जर आपण काळ्या मुंग्यांना नेहमी साखर खायला दिली तर आपल्यावरील कर्ज कमी होते. म्हणून आंघोळ झाल्यानंतर जर तुम्हाला घरामध्ये काळ्या मुंग्या दिसल्या तर थोडीशी साखर टाकून त्यांना खायला द्यायची आहे. त्यांना खायला दिल्याने आपल्याला सहस्र भोजनाचा लाभ मिळतो व त्यांचे पुण्यसुद्धा आपल्याला पदरी प्राप्त होते. त्याचप्रमाणे ज्या मुंग्या आहेत म्हणजे लाल मुंग्या आहेत तर त्या लाल मुंग्यांना काही लोक असतात तर ते मारण्यासाठी भरपूर असे प्रयत्न करत असतात. कारण लाल मुंग्यांबद्दल म्हणतात की घरात लाल मुंग्यांची संख्या वाढल्यास कर्ज वाढते आणि लाल मुंग्या संकटाचे संकेत आहेत. अशात लोक मुंग्या मारण्यासाठी औषधे टाकतात, अशात त्यांच्यावर हत्या दोष लागतो. म्हणजे सरळ भाषेत म्हणायचं तर एका संकटापासून वाचण्यासाठी दुसऱ्या संकट ओढणे. अनेकदा लाल मुंग्या मारण्यासाठी केलेल्या उपायामुळे काळ्या मुंग्याही मरतात. अशात काय करावे हा प्रश्न आपल्या मनात निश्चित उद्भवत असेल. तर लाल मुंग्यांना मारण्यासाठी काय करायचं आहे की घरात लिंबू तुमच्या असेल तर लिंबाला जरा सोलून घ्यायचं आहे आणि त्याची साल, वरची साल असेल ती काढायची आहे आणि त्याचे तुकडे करायचे आहेत आणि ते मुंग्यांना तुम्हाला मुंग्या जिथे असतील तिथे तुम्हाला त्या ठेवायचे आहे. असं केल्याने मुंग्या ह्या 1 मिनिटामध्ये नाहीशा होतील. तसेच काळ्या मुंग्यांचे आगमन केवळ जीवनात बदल घडवून आणण्यासाठी होत आहे हे स्पष्टपणे समजल्यावर त्यांच्या स्वागतासाठी त्यांच्यासमोर पीठ टाकावे. म्हणजे कोणतेही कणिक असेल तुमच्याकडे, गव्हाचं असेल तर अतिउत्तम, ते गव्हाचं कणिक जे पीठ आहे तर ते तुम्हाला मुंग्यांच्या पुढे टाकायचं आहे. असं केल्याने तुमच्या इष्टदेवाला कळेल की तुमच्यापर्यंत सिग्नल पोहोचला आहे, मग मुंग्या आपोआप परत जातील. तसेच मुंग्यांमुळे कर्ज मुक्ती होते. त्यासाठी एक उपाय आहे की दोन्ही प्रकारच्या मुंग्यांना म्हणजे लाल आणि काळ्या मुंग्यांना तुम्हाला कणिक टाकल्याने कर्जापासून मुक्ती मिळते. मुंग्यांना साखर मिसळून जर तुम्ही कणिक टाकले त्या व्यक्ती प्रत्येक बंधनातून मुक्त होते. हजारो मुंग्यांना दररोज आहार दिल्याने मुंग्या संतुष्ट होतात आणि यामुळे मनुष्य प्रत्येक संकटातून बाहेर पडतो. मुंग्यांना कणिक देण्याने आणि लहान लहान चिमण्यांना तांदूळ खाऊ घालण्याने वैकुंठात जातात असेही मानले गेले आहे. तसे ऋणामुक्तीसाठी मुंग्यांना कणिक आणि साखर ही अवश्य टाकायची आहे. शेवटी मुंग्यांबद्दल एक शगुन सांगायचा म्हणजे लाल मुंग्यांना ओळीत जात असताना मुंग्यांच्या तोंडात जर आपण अंडी आहेत असं पाहिलं तर ते खूप शुभ संकेत आहे. तर मित्रांनो, ही सर्व माहिती आहे तर ही शास्त्रीय पद्धतीने मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे जर संकेत आपल्याला मिळाले असतील तर तुम्ही समजून जा की तुमच्या घरामध्ये कोणत्या मुंग्या, लाल मुंग्या निघाल्या आहेत की काळ्या मुंग्या निघाल्या आहेत. तर याच्यानुसार तुम्हाला हे जे काही संकेत आहेत तर त्या संकेताचा अनुभव तुम्ही नक्की घेऊन पहा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.